वर्षापासून शिवसेना भाजपची युती होती. यांनी या शहराचा वाटावला केलेला आहे. त्यांनी काही विकास केलेला नाही. आमच्या नळाला महिन्याला 2 वेळेसच पाणी येतो. महिलाची सुरक्षा नाही, आरोग्य नाही, शिक्षण नाही.
जाहीर झाल्या आणि इच्छुकांची जी गर्दी कार्यालयामध्ये पाहायला मिळते, महायुतीची युती तुटली तर दुसरीकडे महाविकास आघाडीची सुद्धा त्या ठिकाणी युती तुटली. वंचित सोबत काँग्रेस जाणार होती, त्या ठिकाणी ती तुटण्यात आलेलं आहे. मात्र दुसरीकडे आपण जर पाहिलं तर त्यानंतर मोठ्या प्रमाणात गदारोळ जो होता हा छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहायला मिळाला होता. महत्त्वाचा विषय हा आहे की भारतीय जनता पार्टी असेल किंवा शिवसेना शिंदे गट असेल यामध्ये आणि aimim असेल यामध्ये खूप मोठी पक्षाचे इच्छुक जे उमेदवार होते ते नाराज झाले आणि त्यानंतर पक्षाच्या विरोधामध्ये मोठी कारवाई सुद्धा त्या ठिकाणी करण्यात आली होती. पण दुसरीकडे आपण महत्त्वाचा विषय की काँग्रेसला जे होतं वंचित सोबत युती करायची, मग त्या ठिकाणी काय झालं त्यावरच बोलण्यासाठी आपल्या जो शहराध्यक्ष युसुफ लीडर आपल्या सोबत आहेत. काय झालं होतं तुमची नेमकी युती का, तुमची जवळपास युती झालेली होती, पण असं काय झालं की नेमकी तुटली लगेच?
काय वंचित जे जागा मागत होती ना, ते आमचे जुने पदाधिकारी आणि कार्यकर्ते होते, जे 25 वर्षापासून काँग्रेसची सेवा करत होते. आम्ही त्यांना डावलू शकत नव्हतो. म्हणून असं झालं की सगळ्यांना विश्वासात घेता आम्हाला त्यांचा जमला नाही, म्हणून ही युती तुटली. आणि आता आम्ही पूर्ण 80 जागा आम्ही घेतली आणि शरद पवार राष्ट्रवादीसोबत आमची युती झालेली आहे. त्यांना आम्ही 35 जागा दिलेल्या आहे आणि 80 जागा आम्ही लढवत आहोत आणि 80च्या 80 जागेवर आमचे उमेदवार उभे आहे.
वंचित ज्या सोबत जातंय तो पक्ष सत्तेत येतोय, <laughs> म्हणजे त्या ठिकाणचे कॅन्डिडेट निवडून येत आहेत. म्हणजे आपण जर पाहिलं तर imtiyaz jaleel खासदार सुद्धा झाले, aimim सोबत त्यांची युती झाली, तर काँग्रेसला का नाही वाटलं असं युती करायला पाहिजे?
नाही, काय आहे असं नसतं. काय समीकरण बदलत असतं. हे समीकरण आता हे काँग्रेसचं आहे आणि मला विश्वास आहे या शहराची जनतेवर की हे यावेळेस काँग्रेसला मतदान करतील आणि महानगरपालिकावर नक्कीच काँग्रेसची सत्ता येईल.
खूप मोठी धुरा तुमच्यावरती आहे शहराची, कारण की 10 वर्षानंतर आता महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहे. काँग्रेसची कशी तयारी सध्या आता तुम्ही 80 उमेदवार देण्यात आले, तुमची तयारी कशी सध्या चालू आहे?
आम्ही आमचे 80 उमेदवार दिलेले आहे आणि एकदम दमदार उमेदवार आमचे आहे आणि ते आपल्या आपल्या प्रभागामध्ये आता ते काम प्रचार त्यांना सुरू केलेला आहे, कारण आमची निशाणी पंजा आहे. तर ते ऑलरेडी आमचं काम सुरू आहे आणि रिपोर्ट्स आमचे चांगले पॉझिटिव्ह आहे आणि हे बंडखोरी झाल्यामुळे याचा पण मला असं वाटतं नक्कीच फायदा होईल आम्हाला.
AIMIMने तब्बल 25 माजी नगरसेवकांचे जे <laughs> तिकीट ते काढण्यात आलेले, त्याचा ग्रीन पट्ट्यामध्ये कशा पद्धतीने काँग्रेस त्याचा उपयोग होईल का काँग्रेसला त्याचा, किंवा काँग्रेस कशा पद्धतीने त्याचा उपयोग करून घेईल?
नाही, हे बघा कसं आहे, किती नगरसेवक काढले, त्यांनी काय काय केले त्यांच्याबद्दल मी बोलणार नाही, कारण काँग्रेस जे आहे विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करत आहे आणि आम्ही या महानगरपालिकामध्ये या शहराचा विकास कसा होईल यावर आम्ही लोकांकडे मत मागायला जाणार आहे.
म्हणजे AIMIMच्या या अंतर्गत वादाचा फायदा काँग्रेसला होणार नाही?
नाही, फायदा नुकसानचा काही नाही. हे बघा, हे समीकरण असतं, समजलं ना. आमच्या त्यांच्यामध्ये काही आम्हाला पडायचं नाही. फायदा होणार का नुकसान होणार, कोण कुठे गेला कोण आला, हे आम्हाला याच्यामध्ये पडायचं नाही. फक्त आम्हाला या शहराचा विकास करण्यासाठी लोकांमध्ये मतं मागायला जायचं आहे. कारण मागील 28 वर्षापासून शिवसेना भाजपची युती होती, यांनी या शहराचा वाटोळा केलेला आहे. त्यांनी काही विकास केलेला नाही. आमच्या नळाला महिन्याला 2 वेळेसच पाणी येतो. महिलाची सुरक्षा नाही, आरोग्य नाही, शिक्षण नाही. म्हणून हे आता या शहराची जनता त्यांना कंटाळलेली आहे. म्हणून नवी समीकरण म्हणून काँग्रेसकडे बघत आहे.
तुम्ही आताच म्हणलात की मला त्याशी काही घेणं म्हणजे त्यांची काही घेणं देणं नाही, हे नाही. मात्र तुमचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे ज्यामध्ये जे नासिर सिद्दीकी जे आहेत ते नाराज झालेले आहेत, ते म्हणजे त्यांनी थेट imtiyaz jaleel यांच्या विरोधात भूमिका, मात्र त्यांच्यासोबत तुम्ही दिसताय त्या व्हिडिओमध्ये, नेमकं त्याच्या मागचं काय कारण?
बघा, नासिर सिद्दीकी आणि माझं घर आम्ही एकाच कॉलनीमध्ये राहतो आणि आम्ही पडोसी आहे. म्हणून एक त्यांना भेटण्यासाठी मी गेलो. याच्या व्यतिरिक्त हे कोणतंही राजकारणाचा मुद्दा नाही आहे.
काँग्रेस तिची खेळणी नाही.
नाही, काँग्रेसची काही खेळी नाही. ते माझे पडोसी आहे. महल्ल्यामध्ये आम्ही एकाच वाडामध्ये एकाच महल्ल्यामध्ये राहतो, आमचे आजूबाजूला राहतो आम्ही आणि आम्ही लहानपणापासून आम्ही चांगले मित्र आहे.
मित्र आहे, पण तुम्ही अशा ठिकाणी भेटलेला आहात ज्या ठिकाणी imtiyaz jaleel आहे यांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी ते कार्यकर्ते करत आहे, त्यांना जोरदार त्या MIMच्या विरोधात बोलत आहे आणि त्यांच्यासोबत तुम्ही दिसताय त्या ठिकाणी. मग तो कोणता प्लेस तुम्ही निवडलाय <laughs> भेटीसाठी?
नाही, नाही, हे नाही, नाही, तुम्ही समजून घ्या. मी आमचे पूर्ण AB form वाटून, आम्ही जे काँग्रेस पक्षात जे AB form आम्ही वाटलेले आहे तिथून मी घरी येत होतो. माझा तो घरचा रस्ता आहे आणि गर्दी दिसली. गर्दी कशासाठी दिसली, मी सकाळपासून व्यस्त होतो आमच्या उमेदवारांना AB form देण्यासाठी. गर्दी कशासाठी दिसली म्हणून मी बघितलं तर नासिर सिद्दीकी ते उभे होते आणि समोर उभे होते म्हणून मी गाडीमधून उतरलो आणि त्यांची भेट घेतली आणि बस काय झालं काय नाही थोडा विचारपूस केली आणि मी निघून गेलो.
हे छोटी गोष्ट नाही आहे, म्हणजे सगळं शहराला माहिती आहे की AIMIMचा हा वाद जो आहे हा पुढे आलेला आहे. तुम्ही एकदमच भेट घेतली, ते असं हे तुमचं उत्तर असं हे वाटत नाही.
नाही, नाही, खरं सांगतो मी, कारण सकाळपासून मी आमच्या उमेदवारांना AB form देण्यासाठी व्यस्त होतो. मी सोशल मीडिया पण बघितलं नाही, काही बघितलं नाही. आणि तो जो रस्ता आहे माझ्या घराकडे जाण्याचा रस्ता आहे, म्हणून गर्दी दिसल्यामुळे मी उतरलो आणि मी भेटल्यानंतर कळालं की हे असं असं वाद झालेला आहे.
काँग्रेसकडे काही MIMची गुप्त हात आहे आज काही दिसतंय?
नाही, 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 असं काही नाही. काँग्रेस आपलं काम करू लागली आणि आमचे उमेदवार या महानगरपालिकेवर नक्कीच निवडून येतील. मी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून शहराची जनतांना असे नम्र विनंती आणि आवाहन करतो की यावेळेस एक वेळेस आपण काँग्रेसला मतदान करा आणि गंगा जमुना तेहजीब या हिंदू मुस्लिम एकतासाठी काँग्रेसला मतदान करा आणि महानगरपालिकावर आम्ही आमचा झेंडा फडकणारच आहे.
नक्कीच आपण जरी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष युसुफ लीडर आपल्या सोबत या ठिकाणी होते. मात्र महत्त्वाचा विषय हा आहे की काँग्रेस जी आहे ही विकासावर बोलती, विकासावर राजकारण करते, इतरांशी आम्हाला घेणं देणं नाही अशी देखील या ठिकाणी सांगण्यात आलं. मात्र येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये जी aimim मध्ये जी धुसफूस सुरू आहे, aimim पक्षाचे जे इच्छुक उमेदवार जे नाराज झालेले, याच्यावरती काँग्रेस कशा पद्धतीनं आपला हे करून घेते किंवा कशा पद्धतीनं ह्या नाराजीचा त्याचा फायदा काँग्रेस कशी करून घेते, हे देखील तेवढं पण आता समोर महत्त्वाचं आहे. Story.comसाठी मी देवराज, छत्रपती संभाजीनगर.